Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
रोडवर समोरासमोर अपघातात एक गंभीर जमाव, नागरिकांनी केला यवतमाळ पांढरकवडा रोड चक्काजाम. जोडमोहा कळंब रोडवर दिनांक 1 ऑगस्टला दुपारी 2 वाजताच्या दरम्यान जोडमोहा जवळील बुडी तलाव जवळील ही घटना. सविस्तर वृत्त असे की, दुचाकीस्वार रामू चंपत पिंपळकर, वय 55, राहणार घारोड्या पोड गणेशवाडी, तालुका कळंब, गंभीररित्या जखमी झाले. दुचाकीस्वार रामू चंपत पिंपळकर दिनांक 1 ऑगस्ट शुक्रवार जोडमोहा येथील आठवडी बाजार असल्याने बाजारासाठी दुचाकी क्रमांक MH 29 BG 5972 आले आणि संडाससाठी म्हणून जोडमोहा जवळील बुडी तलावाकडे निघाले असता विरुद्ध दिशेने येणाऱ्या टिप्पर क्रमांक MH 32 AJ 0977 समोरासमोर धडक होऊन रामू चंपत पिंपळकर गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीने यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. दुपारच्या अपघातानंतर जोडमोहा येथे आदिवासी समाज बांधवांनी अर्धा तास चक्काजाम करण्यात आली होती. त्यामुळे 1 ते 2 किलोमीटर पर्यंत गाड्यांच्या रांगाच रांगा दिसून येत होत्या. ही घटना यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत घडली हे विशेष. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.